आपला वटवृक्ष आहे आधार स्तंभ आहे आणि असे आधार वड असलेले आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब या मेळाव्याला संबोधित करतायत जोरदार टायर आपण पवार साहेबांचं स्वागत पुन्हा एकदा करूया मी विनंती करते पाठीमागे उभे असलेल्यांनी कृपया खुर्च्यांवरती बसावं じゃんけん、あったぞんかさらえせ。じ発んかきせ、あっ,ったぜく。じゃんさまかき。じゃんか、でかきせ、どくよている。せざく、あおむこえ、そくやすれ。じ για σου διδαχθεί ποιες και τι συνήθεις είναι, αν η εκδοχή αυτή κάη, μα η στις εκδηλώσεις διοικητικής, ο ιατρός μαζί ακούνατε μήνες κατάλληλος εξονυχίας, δεν μπορείτε να έχετε ερωτήσεις. सुशाल खामटे शिवसेना राष्ट्रीय काँग्रेस काँग्रेस यांचे उपस्थित असे सगळे नेते बंद गेलो आजचा कार्यक्रम एक आगळावेगळा असा कार्यक्रम आहे धुए जिले एक सरकारी आंदेड़ से सरकारी राष्ट्रवादी कांग्रेस पक्षा मधे काम कर जबदारी अपने खाली घ सग स्वागत पक्षा अध्यक्ष जयंतराठ श्री अजित चव्हाणे आणि त्यांचे सगळे सहकारी नगरसेवक दोनशे कार्य करते या सगळ्यांचं मी अंत्यकरणापासून स्वागत या ठिकाणी करतो आणि त्यांच्या सगळ्यांच्या ताकदीच्या दौऱ्यावर दोनशे तीनशेला पुन्हा एकदा ह्या काँग्रेसची Σε τι βαρέντε εσεί, εσεί καμιά δουλειά φύγετε. Είστε έντα, άντε, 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 άντε. Είστε έντα. Είστε καλή. Φύγετε, άντε. Ξεκινάω, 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 पण नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्याच्या नंतर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण त्यांनी एक वेगळा विचार केला त्या काळामध्ये मुंबई ही औद्योगिक नदी होती काफ्याच्या डिन्या मुंबईत होत्या छोटे मोठे उद्योग मुंबईत होते पण ही उद्योगाची मालिका मुंबईच्या बाहेर नाही हा विचार यशवंतराव चव्हाणांच्या मनात होता आणि त्याच काळामध्ये जमशेदपूरला टाटाचा ता कारखाना असताना एक अटोमोबाईलचा कारखाना काढण्याचा विचार टाटाने जमशेद खूर्जा केला आणि त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे स्वतः जे आजी टाटांसाठी गेले आणि त्यांनी त्यांना विनंती केली की हा कारखाना तुम्ही जमशेद खुर्जा करतात त्याच्याऐवजी फुलाच्या त्या या मी तुम्हाला जागा देतो त्यांनी मान्य केलं त्यांचे अधिकारी आले जागा पाहिजे राज्य सरकारनी जागा दिली एक ते कारखाना उभा राहिला आणि शेकडून छोटे छोटे कारखानेही अधिकारी उभे राहिले दुसरी विनंती यशवंतांनी केली की कमनमॅन वजा द्यायला કમલનાથ બજાજ અને ઓટો ક્ષેત્રે જાવ હિંચી ઈચ્છા હોતી ચૌહાણ સાહેબની વિનંતી અને આજ બજાજો બજાજ ટેમ્પો એ કારખાને ઠિકાણી ઉભે રા નંતરિયા રાહુલ બજાજ સરખા એક કરતૃત્વ त्यांचे कुटुंबाचा घटक यांच्या खांद्यात ही जबाबदारी आली आणि त्यांनी ह्या भागात औद्योगिक क्रांती करण्याच्या करण्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची कामगिरी केली हा इतिहास दिसतो पिंपरी हे नाव देशामध्ये गेलं ते फॅक्टरी तुमच्या भेटी अनेकांना माहीत नसेल महात्मा गांधी स्वातंत्र्याच्या संघर्षात होते आणि त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी आजारी भाजल्या आणि त्या आजारी भाजल्याच्या नंतर त्यांना पुण्यात आणलं गेलं गांधीजी त्यांच्यावर राहिले आणि त्यावेळेला सूचना गेलं की कस्तुराची सवलत जर सुधारायची असेल तर आधी काळजी घेतली पाहिजे आणि ती काळजी घेण्याचा सल्ला गांधीजी दिला आणि हा सल्ला देत असताना एक नवीन औषध या ठिकाणी तयार राहण्याची आवश्यकता आहे ही भूमिका गांधीजी मांडली आणि ते नवीन औषध म्हणजे फेलेसरीचा फेनेशरी निर्मितीचा विभाग या ठिकाणी सुरू करा हा सल्ला गांधींनी दिला आणि त्या काळामध्ये हा कारखाना आहे ヒンドゥスタンアンチョワシシシ、イ世界にニウア,アニッカシウエカナワシシエ、エグラストウイジスタリカジウジャニーヤカルカネシウウワイビキウイ、アンジアサリアグシシシアフカナン、ウィンフィッンツウエ、ヒアウジエリリラギーアイ。アン、ヒュマンツウエアウジエリラギー हजार हजारो लोकांना काम मिळालं आम्हाला लोकांच्या हस्तामध्ये सत्ता आली आणि आम्ही हा निकाल घेतला की कारखानदारी वाढली ह्यामुळे वाढलं अधिक हातांना काम मिळालं पण नवीन हिरी जी शिक्षित आहे ती आय टीच्या क्षेत्रामध्ये जाते आणि त्यासाठी नवीन कारखानदारी या ठिकाणी काळजी पाहिजे आणि त्यासाठी हिंजावलीला ही कारखानदारी काढायचा निकाल आम्ही लोकांनी घेतला आणि आज त्या ठिकाणी हजारो लोक काम करतात घेऊनच नाही तर ही कारखानदारी चाखंडाने ही कारखानदारी नगरच्या रस्त्यावर नेली ही कारखानदारी सिरवायला दिली आणि त्यामुळं हजार लोकांना काम मिळाले हे सगळं होऊ शकले एक विजया आणि तुम्ही लोकांनी साथ दिली त्यामुळे हे करू शकलं मला आनंद ते तर बदलत पण अनेकांनी आम्हाला साथ दिली अनेक लोक आज हयात पण त्यांची नावं आम्हाला आठवत आहे अण्णासाहेब मग त्यांचं योगदान होतं डॉक्टर घाले नावाचे पहिले नगराध्यक्ष त्यांचं योगदान होतं विठोबा राांजे होते नानासाहेब सुतळे होते श्रीराम वाझे होते अनेकांची नावं घेतायची या सगळ्या लोकांनी मामास शिल्पे असो बाबाखे साथी असो भिकूशेत वाघरे असो सांदवा काचे असोत दिगंबाचे तांदूळ असो शंकरला मोठा असो असे अनेक कर्तृत्व लोक या भागामध्ये होते शेती करणारे होते उद्योग करणारे होते हे सवल शिल्पीचं चित्र त्यांनी फारकष्ट केले आणि त्याचमुळं ही सगळी नदी उभी राहू शकली माझी आपल्या सगळ्यांना विनंती ही ही प्रगती थांबवायची नाही नवीन नवीन जे आणता येईल ते इथं आणायचं याच्या बाहेर सुद्धा जायचं आणि महाराष्ट्र उद्योगधंद्याचं अत्यंत महत्वाचं शहर कसं येईल हा विवाह कसा येईल याच्याकडे आपलं लक्ष द्यायचं आणि हे काम आपण केलं तर माझी खात्री आहे की देशामध्येच नाही तर देशाचं बाहेर उद्योगाच्या क्षेत्रामध्ये हा सगळं परिसर एक नवीन दिशा दिल्याचं राहणार नाही आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची एकजूट आपण कायम ठेवू काम करू इत घेऊ एवढंच यदु। त्या ठिकाणी सांगतो आजच्या या विजयी संकल्प मेळाव्याला सन्मान्य साहेबांनी इथं संबोधित केलं आणि यानंतर कर्मयोगी तात्या सपकाळ या पुस्तका